नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical पाथवेमध्ये तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा स्कोअर येतोय एकशे चौवेचाळीस ते तीनशे मार्क्सच्या दरम्यान आणि तुम्हालाही पाहिजे कमीत कमी पॅकेजमध्ये चांगलं तर चांगलं बी एम एस कॉलेज, तर तुम्ही खूप चांगल्या व्हिडिओवर क्लिक केलेला आहे, कारण तुम्हाला इथं मी एकशे चौवेचाळीस ते तीनशे मार्क्समध्ये चांगल्यातलं चांगलं budget friendly college out of स्टेटमध्ये मिळवून देणार आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे की या ॲडमिशनचा शेवटचा टप्पा आहे आणि खूप महत्त्वाचा टप्पा आहे. इथं काय होते की जे आउट ऑफ स्टेटला आपण ॲडमिशन घेतो तिथं कट ऑफ वाढतो आणि महाराष्ट्रामध्ये जे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचा स्कोर कमी आलेला आहे दोनशे अडीचशे, तर अशा विद्यार्थ्यांनी हा निर्णय लवकर घ्यायला हवा, कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही तर बघताय तीनशेच्या खाली कट ऑफ यायला तयारच नाहीये. तर काय करायचं, तर खूप असं सिंपल प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत U P B M S की जिथं आम्ही कमीत कमी स्कोरवाल्याला सुद्धा ॲडमिशन मिळवून देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजचे कॅम्पस, फॅकल्टी, कॉलेजमध्ये टीचिंग स्टाफ कसा आहे, तिथे डायसेक्शन होते का प्रॉपर, प्रॅक्टिकल्स होतात का, त्याच्यानंतर हॉस्पिटल जॉईंट आहे का, ह्या सर्व गोष्टी बघून आम्ही तुम्हाला कॉलेज देतो. हे तिथं आम्ही कन्फर्मेशन देतो तुम्हाला की आम्ही हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन करून देऊ. तर तुम्हाला एक सिंपल प्रोसेस करायची आहे, फक्त तुम्ही माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करल्यानंतर तुम्ही मला डॉक्युमेंट शेअर करा. डॉक्युमेंट शेअर करल्यानंतर हा तुमचा कॉलेजचा फॉर्म असतो, तो प्रत्येक कॉलेजचा वेगळा असतो. मी कॉलेजचं नाव नाही दाखवत, तर हा एक कॉलेजचा फॉर्म आहे जो की आम्ही कॉलेज विद्यार्थ्याकडून त्यांचे डॉक्युमेंट आल्यानंतर तो फॉर्म भरून घेतो आणि डायरेक्ट ॲडमिशन करून देतो की direct confirm admission hundred percent. कारण विद्यार्थी मित्रांनो, आता टप्पा असा आला आहे की युपीमध्ये फक्त शंभर दीडशे सीट्स उरल्या आहेत. तिसऱ्या राऊंडमध्ये किती सीट्स वॅकंट राहतात याचा अजून तीन ते चार दिवसात आपल्याला कळेलच. तर तुम्ही लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करा आणि प्री बुकिंग करून घ्या सीटची. तुम्ही आम्हाला जॉईन व्हाल तर डायरेक्ट ॲडमिशन मिळेल, हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन मिळेल विद्यार्थी मित्र. दुसऱ्या राऊंडमध्ये काही विद्यार्थ्यांचे स्कोर होता एकशे साठ, एकशे सत्तर, तर आता त्यांचं चौथ्या राऊंडमध्ये पॉसिबल नाही, कारण युपीमध्ये असं होतं की पहिल्या दुसऱ्या राऊंडला कट ऑफ कमी असतो आणि जो नंतर तिसरा चौथा राऊंड होतो त्याच्यामध्ये कट ऑफ हाय जातो, कारण आउट ऑफ स्टेटचे विद्यार्थी युपीकडे वळतात, जास्तीत जास्त महाराष्ट्राचे विद्यार्थी युपीकडे येतात, तर त्यांचे स्कोर ऑलरेडी दोनशे अडीचशे असतात आणि युपीमध्ये पहिल्या दुसऱ्या राऊंडचा जो कट ऑफ असतो तो असतो दीडशे, दोनशे, अडीचशे या दरम्यान प्रायव्हेट कॉलेजचा. त्याच्यानंतर आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड आला, सत्तर ते ऐंशी सीट्स उरल्या आहेत, तर आता कट ऑफ जातो अडीचशे तीनशे प्लस. तर त्याच्यामुळे तुम्ही जर आमच्याकडे जॉईन झाले तर आम्ही तुमची प्री बुकिंग करतो सीटची, तुमचं ॲडमिशन कन्फर्म मिळते तुम्हाला. तर लवकरात लवकर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं सीट सिक्युअर करा. धन्यवाद.